लक्ष्मीनारायणांच्या चरणावर समर्पित केलेले आहेत. सहसा या कार्याशिवाय व्यतिरिक्त हा उत्सव अत्यंत योग्य पद्धतीत आपणाला करण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचा आपण कृपया लाभ घ्यायचा आहे. आत्ताच आपणाला मनोगतातून सेवेकऱ्यांनी सांगितलेलं आहे, दिव्यानं दिवा लावावा, ज्योतीनं ज्योत लावावी आणि महिन्याकाठी किमान आपणाला दहा तरी कुटुंब सेवेकरी घडवता यावेत, हा या कार्याचा मुख्य उद्देश आहे. या कार्याच्या उद्देशात माणूस घडवणे, त्याला सन्मार्गाला लावणे, मनात असणारं द्वैत घालवणे, त्याला निर्व्यसनिक बनवणे आणि शाकाहारी बनवणे हा या कार्याचा मूळ मुख्य उद्देश. या कार्याचे आणि स्वामी युगाचे युगप्रवर्तक परमपूज्य दादांचे गुरु नारायणदासजी पिठले महाराजांचा हा मूलभूत उद्देश होता आणि त्यांनी मागील शतकामध्ये देशभर पायपीट करून भांबावलेली मनं, उद्ध्वस्त झालेले प्रपंच दुरुस्त करण्याकामी त्यांचा हा बहुमूल्य वेळ यामध्ये कारणी लागला. आपलाही वेळ चांगल्या कामासाठी खर्ची घालणं हे एक वेगळं आध्यात्मिक पारमार्थिक समाधान आहे. म्हणून या समाधानाचे आपण सर्वजण आलेले भाविक वाटेकरी आहात. म्हणून आपण मनोभावे रोज किमान तीन अध्याय स्वामी चरित्र क्रमशः वाचावेत. स्वामींचा रोज श्री स्वामी समर्थ अकरा माळा स्वामींचा जप आपण अवश्य अर्जावून पहिलं प्राधान्य त्याला द्यावं. रोज कामिक सेवा जी आहे ती योग्य वेळेत आपण करावी आणि नित्यानं पंचमहायज्ञ करावेत. आपणाला विदित आहे पंचमहायज्ञाचं फलित. गाईला घासभर अन्न देणं त्याला ऋषीयज्ञ म्हणतात. अग्नीला तूप टाकणं त्याला देवयज्ञ म्हणतात. आज देशात कुणाजवळही फार कमी लोकांजवळ लाकूड फाटा गोवरे असतील, परंतु एका रद्दी पेपरला तूप लावून पेटवलं, अग्नीला तूप मिळालं, देवयज्ञ झाला. इतक्या सोप्या पद्धतीत देवयज्ञ करण्याची मुभा तथा संधी सर्वसामान्य जनतेला मिळालेली आहे. तिसरं, कावळ्याला घासभर अन्न देणं. आता पितृपक्ष परवापासून सुरूच होत आहे.
कावळ्याला घासभर अन्न देणं त्याला पितृयज्ञ म्हणतात. दिवसभरात चांगल्या व्यक्तीला अन्नदान करणं त्याला मनुष्ययज्ञ म्हणतात. आणि चिमूटभर साखर मुंग्यांना घालणं त्याला भूतयज्ञ म्हणतात. या सर्व बाबी आपण प्रकर्षानं सेवेकऱ्यांनी सेवेकऱ्यांपर्यंत किंवा होणाऱ्या सेवेकऱ्यांपर्यंत तथा ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांच्यासाठी आपण हा संदेश घेऊन जाणं क्रमप्राप्त आहे. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, कारण आपण काही तासापासून या ठिकाणी दरबारात उपस्थित झालात. आपण आपणाला पुढील शुभेच्छा देताना येणारा पितृपक्ष आहे, या पितृपक्षात आपले जे मृतपूर्वज आहे त्या पूर्वजांच्या तिथीला आपण महालय करायचा असतो. म्हणून अनेक जणांना महालय कसा करावा हे माहीत नाही, किती पिढ्यांपर्यंत आपण अशौच पाळावं ते माहीत नाही. म्हणून या कार्यानं किमान पाच पिढ्यांपर्यंत जनन तथा मृतशौच पाळावं. मृत पूर्वजांच्या मृत आजोबा, मृत पंजोबा, मृत वडील, आपण स्वतः चौथे आणि पुढची पिढी पाचवी, याच पिढ्यांपर्यंत ही नियमावली पाळायची असते. हे बहुतांशी बऱ्याच जणांना ठाऊक नाही. तथापि या कार्यातून आणि पितृपक्षात होणाऱ्या मुद्रणातून आपणाला याची नेटकी माहिती निश्चितपणे मिळू शकेल, यात दुमत नाही. पुनश्च एकदा मनापासून आपणाला शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन हात जोडून आपण प्रार्थना करू आणि हा उपक्रम थांबू. श्री स्वामी समर्थ.